हे पण देऊन टाकलं.
तर हॅलो मित्रांनो, सकाळचे 9 वाजले आहे आणि आज चतुर्थी आहे, त्यामुळे आज सगळ्यांना उपवास आहे. आणि आज आम्ही जाणार आहोत मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये आज आम्ही म्हणजे लाडू घेणार आहेत आणि 5 किलो लाडू हा आम्ही प्रसाद इथे देणार आहे मंदिरात. तर आजचा हा व्हिडिओ बघा तुम्ही मैत्रिणींनो, खूप छान व्हिडिओ होणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी व भावाची बायको व त्यांची मुलं व माझा मुलगा असे आम्ही सर्वजण चाललो आहे मंदिरात. तर चला बघा पूर्ण ब्लॉग. तर इथे हॉटेलमध्ये आम्ही अगोदरच फोन करून ऑर्डर दिलेली होती, लाडूंची ऑर्डर. तर जे हे मोतीचूरचे लाडू आहेत हे आम्ही घेणार आहोत. तर हे हॉटेल इथेच आमच्या घराच्या जवळच आहे आणि खूप छान हॉटेल आहे. सगळ्या वस्तू इथे फ्रेश भेटतात.
फ्रेश आहे ना पण.
तर आता आम्ही निघालो आहे मंदिरामध्ये. इथून मंदिर खूप जवळच आहे, गणपती मंदिर. तर इथे माझा भाऊ पण आला आहे हॉटेलपाशी. तर आम्ही चाललो आहे सर्वजण मंदिरात. तर बघा आम्ही इथे मंदिरापर्यंत पोहोचलो आहे. तर चला मग पुढचा व्हिडिओ बघा, खूप छान असा व्हिडिओ होणार आहे आजचा. तर आज चतुर्थी असल्यामुळे मंदिरामध्ये खूप गर्दी होती. खूप जण या गावामधले असतील तर खूप जण जसे माझे व्हिडिओ जे बघत असतील त्यांचे हे मंदिर बहुतेक ओळखीचेही असेल आणि ह्या मंदिरामध्ये ते आलेही असतील. तर खूप छान असं दर्शन झालेलं आहे. तर दर्शन झाल्यानंतर आम्ही लाडूचा प्रसाद हा वाटला आहे सर्वांना. खूप मन छान आणि प्रसन्न वाटले मला आज. गणपती बाप्पाला एवढंच बोलणे आहे, माझा मुलगा लवकर जेलमधून बाहेर यावा आणि माझ्या मुलाने चांगली लाईन पकडून चांगलं शिक्षण वगैरे घ्यावा, हीच माझी इच्छा आहे.
केले का?
मोदक नाही बाबा, ह्यावेळेस नाही जमले मोदक.
हो का? दिसतंय का? PC मध्ये ते सांगते ना, याचा तपास लागून नाही राहिला असं.
हा. पण काय माहिती नाही आता खोटं काय लय वैतागलो आम्ही तर. तीच गणगण चालू आहे, त्याच्यामुळे ते रेशन कार्डचं पण मी बाजूला ठेवलं.
आता मला तुझा मेसेज आलाय.
गणपतीच्या मंदिरामध्ये इथे आल्यानंतर इतके शांत वातावरण आहे आणि इतके छान वाटते ना इथे.
ए, असं नको करू रे, जाऊ दे.
अरे मग कुठं डोक्याला ती म्हणते ना, बरं उत्तर नाही का?
हा, बरोबर आहे, त्याला तर राहू दे लागत तर.
हा, म्हणलं काय हो, जाऊ.
तर गर्दी कमी झाली म्हणून मी पुन्हा दर्शन घ्यायला गेले. जवळून मला दर्शन घ्यायचे होते, मला गर्दीमध्ये भेटत नव्हते दर्शन. मी पुन्हा गेले गर्दी कमी झाल्यानंतर दर्शन घ्यायला. तर पूर्ण प्रसाद वाटून झाल्यानंतर आता आम्ही निघालो आहे. तर जाताना मला काही पुस्तकं घ्यायची आहे. चला पुस्तकाच्या दुकानात जाऊ आपण.
जेलमध्ये मी मुलाला काही पुस्तकं देणार आहे वाचायला. तर मी हे पुस्तक घेतलं आहे, शिवाजी कोण होत. तर रात्रीचे 10 वाजले आहे. घरी आल्यानंतर खूप अशी थकावट झाली आहे. तर हा आजचा छोटासा ब्लॉग मी बनवला होता. तर तो तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. बाय.